नमस्कार मित्रांनो तर टी ई टी दोन हजार पंचवीस याचा निकाल जो आहे हा काही दिवसापूर्वी लागलेला आहे पण या निकालावर बरेचसे विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेला आहे तर हा आक्षेप का घेतलेला आहे यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहावा लागेल विद्यार्थ्यांनी टी व्ही नाईनला मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये तर थेट एक्झाम दोन हजार पंचवीस याचा जो निकाल लावण्यात आलेला आहे यामध्ये कुठेतरी फ्रॉड झालेला आहे कुठेतरी घोळ झालेला असं या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत यावर काय आहे हे पण तुम्ही कमेंट करून सांगा सोबत सध्या ही जी परीक्षा दिलेली आहे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी जमा झालेले आहेत परीक्षा परिषदेने दखल घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन कर, करणार असल्याचा इशारा देखील दे या विद्यार्थ्यांकडून देण्यात येतो नेमका काय घोटाळा झालेला आहे ते समजून घेणार आहोत नेमका या भरतीमध्ये काय घोटाळा झालेला आहे आणि तुमच्या निदर्शनास कसं काय आलं मुळामध्ये परीक्षा जी काही घेण्यात आलेली आहे ते शहात्तर दिवसापूर्वी घेण्यात आलेली आहे तेव्हा सुद्धा आम्ही सांगितले की काही परीक्षा देत असताना उमेदवारांना व्हॉट्सअपवर कॉल येत होते एजेंट्सचे की या परीक्षेमध्ये आम्ही तुम्हाला एका मार्क्ससाठी दहा हजार रुपये घेऊन एक मार्क्स वाढून देऊ पण तेव्हा आम्ही दुर्लक्ष केलं त्याच्यावर आणि गेल्या शहात्तर दिवसाच्या नंतर परीक्षेचा निकाल लावा म्हणून आम्ही त्यांना वारंवार सूचना केल्या निवेदन दिले दे जाऊन त्यांना भेटलो चर्चा केलो पण निकाल हा शहात्तर दिवस विलंब घेतला त्यांनी कारण त्याच्यामध्ये कदाचित काहीतरी बोर्ड बंगाला असा म्हणून एवढा उशीर घेतला कारण दोन हजार तेवीसला ला जेव्हा टेट दोन झाली शिक्षक भरती तेव्हा केवळ वीसाव्या दिवशी परीक्षा लावली परीक्षेचा निकाल लावला आणि परीक्षा ही घेणारी कंपनी एस होती आणि आता सुद्धा एस घेतली तर मग आता शहात्तर दिवस का लागतात हा मूळ प्रश्न आणि निकाल जेव्हा त्यांनी शो केला तेव्हा त्याच्यामध्ये ते दोन हजार तेवीसच्या सरकार त्यांनी ते निकाल लावला नाही आणि आता जो निकाल लावला दोन हजार तेवीसला कसा लावला ला होता निकाल तर त्यांनी नि विद्यार्थ्यांचा रोल नंबर नंतर मग विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर डेट ऑफ बर्थ त्याचा जेंडर नंतर त्याचा सवर्ग कोणा कास्टमध्ये येतो किंवा तो अपंग असेल तर कोणत्या अपंग याच्यामध्ये मोडतो आता कसा निकाल नेमका लावलेला आता असा निकाल लावलेला आहे मी तेच सांगतो तुम्हाला आणि त्याचं जे काही विवरण होतं दोनशे मार्काचं ते अभियोगतेचे ऐंशी मार्क्स ऐंशी पैकी किती पडले आणि बुद्धिमत्तेचे एकशे वीस मार्क एकशे वीस मार्क पैकी किती पडले आणि एकूण किती मार्क्स पडले हे दोन हजार तेवीस लावला तर आता केवळ पहिलीच ट्युशन घेतल्यावर जसं शिक्षक लावतो ना निकाल अगदी त्या पद्धतीने विद्यार्थ्याचा रोल नंबर रजिस्ट्रेशन नंबर नाव आणि त्याचे गुण आणि याच्यामध्ये आयबीपीएस वॉटर मार्क सुद्धा नाही या निकालाची मी निषेध करतो असल्या निकालाचा फालतू निकाल जो लावलाय ना त्याचा निषेध करतो कारण या निकालावर माझी पूर्ण शंका आहेत राज्यातले तमाम दोन लाख एकवीस दो अकरा हजार उमेदवारांची शंका आहेत जोपर्यंत या निकालाचं समाधान किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी दिली होती त्याच्यामध्ये जवळपास राज्यामधले एकशे सत्याऐंशी पूर्व झिरो मार्क घेत शिक्षक होणार आहेत ते गेल्या वेळेच्या परीक्षेला एकशे दहा एकशे वीस मार्क घेतलेले उमेदवार आता झिरो घेत आहेत एकशे सत्याऐंशी उमेदवार आणि अशे दोन हजार पेक्षा अधिक उमेदवार आहेत त्यांनी डबल टिबल चार पाच बार परीक्षा दिली आणि परीक्षेला जात असताना उमेदवाराला आधार मध्ये जर नाव थोडे जर फरक असेल त्याला परीक्षा देऊ दिली नाही मात्र आता सोना बेबी बाबू फर्नांडिस अशी उमेदवार परीक्षा दिली याच्यामध्ये सरळ त्याचे नाव आहेत पास झालेत का असे नाव असणारे चांगले मार्क आहेत अशा उमेदवारला जवळजवळ एकशे लावत मार्क आहेत विद्यार्थ्यांना आमच्या शाळेत प्रवेश पत्र मध्ये त्यांना का दिलं नाही परीक्षा परिषदेने परीक्षा परीक्षा परिषदेने जर दखल घेतली नाही तर पुढची भूमिका तुमची कोर्टात जाऊन नाही तर परीक्षा परिषदेला सरळ सरळ टाळेत ठोकू आम्ही सर्व टाळे ठोकू काय करायचं काय दिवशी कार्यवाही काय क्रस्त करत तीव्र आंदोलन करणार तीव्र आंदोलन करणार जोपर्यंत आमचे हे समाधान होणार नाही तुम्ही आंदोलन करता किती विद्यार्थी सहभागी आहे आंदोलन प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही तीनशे विद्यार्थी राज्यातून ज्या दिवशी आंदोलन करू त्या दिवशी दोन हजार पेक्षा अधिक उमेदवार परीक्षा परीक्षा येतील पूर्ण की निकालाचा निषेध केला जातो आणि निकालाची प्रत देखील या विद्यार्थ्यांकडून काढण्यात आलेली आहे आणि जर दखल घेतली नाही तर भविष्यात मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार करणार असल्याचा इशारा या विद्यार्थ्यांकडून दिला जातोय